हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा, आरोग्यदायी जावो. तर 2 दिवस झालं व्हिडिओ नाही आलेला आहे, कारण परवाच्या दिवशी घरी होते पण ब्लॉग नाही केला. का तर तेच घरातली थोडीशी साफसफाई वगैरे काढली आणि कंटाळासुद्धा केला. तर घरामध्ये तसाही क्लिअर व्हिडिओ निघत नाही आहे, त्यासाठी पण मग साफसफाई करताना घेतलेलं नाही. थोडीशी झलक घेतलेली आहे, ती दाखवते नंतर तुम्हाला. साहेब झोपलेले आहेत. काल सहलीला गेले होते सर्वजण, मुली आणि हे लोहगडला गेले होते, ट्रिप गेली होती शाळेतली. तर फिरून आलेले आहेत आणि खूप म्हणजे खूपच दमायला झालेलं आहे त्यांना. दारची आपली जी डेलीचं रुटीन आहे ते मात्र आवरलेलं आहे. चहा पाणी अर्धी झाली, अर्धी बाकी. 9 वाजली आहे. 9 वाजले तरी पण अजून अर्धी बाकी आहे आणि आंघोळ्यासुद्धा बाकी आहेत. दोघांच्या झाल्यात, बाकीच्या अजून बाकी आहेत. तर असो, देवपूजासुद्धा बाकी आहे, स्वयंपाक पण बाकी आहे. तर आज थोडीशी शेपूची भाजी आणि थोडी पालकाची भाजी करणार आहे. तर पालकाची रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे, शेपूची मात्र नाही केलेली तुमच्या शेअर. तर चला आज दाखवते. काय गोंधळ झाला, रेसिपी दाखवायची तर लाईट गेली, त्यासाठी मग नाही दाखवली. जे शेंगदाणे आणि मिरच्याचं वाटण वगैरे आहे ते सुद्धा मी काय केलं, ह्यालाच मिक्सरला न काढता कढईमध्येच कुटून घेतलेलं आहे, ते केलेलं आहे. त्याच्यामुळे डाळ थोडी जास्त झालेली आहे, पण मस्त झालेली मोकळी शेपूची भाजी अशी मस्त झालेली आहे. टेस्टला कशी झालेली काय माहिती.
तरी ते मी टमाट्याचा सॉस जो आहे तो घरी बनवलेला आहे थोडासा, फक्त सध्याच्या भाजीपुरता. मुलींना द्यायचं होतं चिल्ली पनीर बनवून, तर त्या चिल्ली पनीरसाठी हा सॉस जो लागणारा होता तो माझ्याकडे नव्हता आणि सकाळी सकाळी तर काही ऑप्शनच नव्हतं माझ्याकडे.
हा सॉस जो आहे ना तो मी घरी बनवला आहे आणि हा मला जास्त वेळ गॅसवरती ठेवल्यावर म्हणजे खूपच पाणी वगैरे हे याचं आहे, अजून घट्ट होईल म्हणून मी हा जास्त वेळ ठेवलेला नाही आहे.
मग मी काय केले, 2-3 टमाटे चिरले, मस्त ग्रेव्ही करून घेतली, त्याला शिजवलं, आपल्या चाळणीतून काढून घेतलं.
तर छान झालेला आहे, थंड झाल्याच्यानंतर असं मस्त बनवून आलेला आहे.
त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, थोडंसं मीठ आणि थोडासा साखर घालून याला मस्तपैकी शिजून घेतलेला आहे. खूप छान टेस्ट ह्याला आलेली आहे, पण ह्याला जास्त प्रमाणामध्ये मी शिजवलं नाही, का तर ते पूर्ण आटून जाण्याची भीती मला होती, कारण मी तो पहिल्याच वेळेस केलेला होता आणि त्याच्यामधलं सध्या टाकायपुरता तरी तो नॉर्मली दाटसर झालेला होता आणि नंतर जास्त दिवस ठेवणीपुरता आपण करून बघूया एखाद्या वेळेस नक्कीच.
खूप दिवस झाले ह्याला क्लिनिंग केलेली नाही आहे.
पण सध्याचा टाकायपुरता मस्त झालेला होता. टेस्ट पण खूप छान आलेली होती आणि भाजीमध्ये टाकल्याच्या नंतर असं बिलकुलही जाणवलं नाही की ह्याच्यामध्ये सॉस टाकलेला नाही आहे म्हणून. तर खूप छान झाला होता. खरंच कुठलीही गोष्ट जी अवघड आहे ना, ती आपण ज्यावेळेस करून बघतो ना त्यावेळेस आपल्याला कळतं. आणि सतत सतत जरा जी अवघड वाटणारी गोष्ट आहे ना ती आपण केली तर आपल्याला नक्कीच ती इझी होऊन जाते. तर असो, सुट्टी होती मला, मुलींना आवरून दिलं आणि नंतर काय केलेलं आहे, खूप 2 दिवसामध्ये तुम्हाला ब्लॉग वगैरे ह्याच्यासाठीच नाही टाकण्यात आला की थोडीशी घरातली क्लिनिंग केली, दळण केलं, थोडीशी साफसफाई केली, कपडे वगैरे जे एक्स्ट्रा जे होते ते धुवून काढले, त्यासाठी ब्लॉगकडे थोडंसं दुर्लक्ष झालं. असो, हे सुद्धा महत्त्वाचंच काम होतं आणि ते मी करून घेतलं. वॉलपेपर खूप फाटलेला आहे खालून, कारण गरम कढई तवा वगैरे लागून तिथं तो जळलेलासुद्धा आहे. चेंज करायला आलेला आहे, पण आता सध्याच तरी नाही करणार मी त्याला चेंज. आणि पेपर जरी टाकला तरी तो पेपर एवढा काही हार्ड नसतो, तो लगेच फाटून जातो. आणि किचनवरती वॉलपेपर जळाला तर तो पेपर जळणार नाही किंवा हे होणार नाही. घाई गडबडीमध्ये आपण काय करतो, थोडेसे त्याला लागतं आणि तो जळतो कधी कधी, नेहमीच नाही होत पण कधी कधी होऊनच हा असा झालेला आहे. ह्याला कंपल्सरी मला वाटतं 1 वर्ष होत आलेलं असेल किंवा झालंही असेल, लक्षात नाही राहिलं आता. तर वॉलपेपर घासून घेतला पूर्ण. घासणीला बघा किती घाण लागलेली आहे त्याची, आणि आता ही घासणीला दुसऱ्या स्क्रबनं घासल्याशिवाय ही निघणार नाही आहे. तर असं वाटलं तारेचीच घासणी वापरली असती तर चांगलं झालं असतं. असं वापरलेली आहे, त्याची घाण जी आहे ती निघालेली आहे, पण तरी मी पूर्ण काढली नाही. का तर म्हटलं ह्याला आपण चेंजच करूया, ह्याला घासत बसण्यामध्ये काही मजा नाही आहे. तर असं किचन तेवढं क्लीन करून घेतलं. नंतर रॅक जो आहे तो पूर्ण क्लीन केलेला आहे मी, तो मात्र तुम्हाला मी शेअर नाही केलेला आहे, फक्त झाल्याच्या नंतर थोडीशी झलक तुम्हाला दाखवते. आणि किचनचा जो कॉर्नर आहे आपला तो मात्र डीपली मी क्लीन केलेला आहे. रॅकसुद्धा डीपली क्लीन केलेला आहे. जे पण आपले स्टीलचे डबे वगैरे जे आहेत ते रिकामे पूर्ण घासून घेतलेले आहेत. भरण्या वगैरे जे आहेत त्या वरतून घासून धुवून घेतलेल्या आहेत. आणि ही जी क्लिनिंग आपण करतो त्यावेळेस आपल्याला घरात ठेवणीत ठेवलेल्या वस्तू सापडतात, जसं की आपण डाळी एक्स्ट्राच्या असतील, पापड एक्स्ट्राचे असतील, तर त्या आपल्या नजरेखाली येतात. त्याच्यामध्ये काही घाण झाली का, आळीजाळी झाली का, ते आपल्या नजरेत येतं. मग त्याला आपण एखादं ऊन देतो किंवा थोडंसं चाळून फटकून तरी ठेवतो. तर तसंच माझे पापडसुद्धा थोडेसे जाळी झाली होती त्याला, तर मी सर्व पुसून वगैरे ठेवलेले आहेत. त्याचाही व्हिडिओ नाही काढला, त्यामध्ये माझा बराचसा वेळ गेला. आणि पूर्ण एक एक बारीक सारीक छोट्या मोठ्या भरण्या ज्या आहेत त्या पूर्ण डीपली मी पुसून वगैरे ठेवलेले आहेत, घासून पुसून ठेवलेले आहेत. आणि हे बघा, हे एवढे जे हे सुद्धा किचनवर रोज ठेवणारे भांडे आपले, हे सुद्धा पूर्ण घाण झालेले होते.
हा जो कॉर्नर आहे तो झालेला आहे स्वच्छ. आता हे किचनमध्ये एकच साहित्य मी ठेवत असते, तर हे थोडं स्वच्छ करून घेते.
तर बाटली सगट, तेलाच्या बाटली सगट, कँडी सगट पूर्ण मी घासून घेतलेला आहे.
बघा कॅन कशी झालेली आहे.
बघा कसा रंग त्याला आलेला आहे.
तर आता हे सर्व घासल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला.
तर घासून घेतल्याच्या नंतर एक आपल्याला महिनाभर तरी त्याच्याकडे आपल्याला बघायची गरज पडत नाही आहे. तर असो, जे फुल भरलेले डबे आहेत, जे वरतूनच थोडेसे हे झालेले आहेत, कारण आपण एक महिनाभरात तर आतून एवढे घाण होत नाहीत, पण वरतून मात्र धूळ बसते, चिकट कधी आपले हात लागतात, त्यामुळे जास्त घाण होतात. त्यामुळे काही वरून काही आतून असे डीपली मी स्वच्छ केलेले आहेत. असो, वेळेप्रमाणे जेवढं होईल तेवढंच केलेलं आहे. तसाही काही आपला जास्तीचा पसारा नाही आहे, थोडाच आहे, पण तोही व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. नसता आपली आलटापालट ही सुरूच असते. तर असो, झालेली आहे आपली क्लिनिंग थोडीशी. आणि ह्याच्याकडे दुर्लक्ष आपण केलं तर हे कामं आपल्या हातातले तसेच राहून जातात, वरचीवर जास्त घाण होतात, पण ते होत नाही. जसे की आपण समज उद्याच्या स्वयंपाकाची तयारी नाही केली तर ते आपल्याला करणंच भाग आहे, ते आपण असं ना तसं आपण ते करतोच. पण हे जर तसंच ठेवलं आपण तर हे मात्र असं ना तसं होत नाही, याचा उलट जास्त राडा होतो आणि जास्त घाण होते. त्यासाठी बाकी हे केलेलं कधीही चांगलं. तर असो, मी व्हिडिओचा एंड करते. राहिलेले भांडे जे आहेत ते डेलीचे आपले रोजचे रॅकला लावायचे राहिलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बाय सर्वांना.